नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. जागतिक वसुंधरा दिनानिमित्त मंत्री पंकजा मुंडे यांचं जनतेला स्वच्छतेचं आवाहन. अजितदादांच्या उपस्थितीत आज मोठ्या दिग्गज नेत्यांचा राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश. भोरचे माजी आमदार संग्राम थोपटे यांचा भाजपमध्ये प्रवेश. आणि पुण्यात सकल जैन संघातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निषेध आंदोलन. नमस्कार, मी इंदिरा. ठळक बातम्यांनंतर आता पाहूयात सविस्तर वृत्त. जागतिक वसुंधरा दिनानिमित्त मंत्री पंकजा मुंडे यांनी नागरिकांना पर्यावरण संरक्षणासाठी पुढाकार घेण्याचं आवाहन केलंय. बावीस एप्रिलपासून एक मे पर्यंत एकूण नऊ दिवस विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. या उपक्रमांतर्गत स्वच्छता मोहिमेची सुरुवात मी स्वतः करणार आहे असं पंकजा मुंडे यांनी सांगितलंय. सर्वांनी आपल्या भागात स्वच्छतेची जबाबदारी घ्यावी असं आवाहन सुद्धा पंकजा मुंडे यांनी केलंय.
नमस्कार, मी पंकजा गोपीनाथ मुंडे. आपल्या सर्वांना माहिती आहे की बावीस एप्रिल हा जागतिक वसुंधरा दिवस, वर्ल्ड अर्थ डे आहे. या दिवशी आम्ही पर्यावरण विभागाकडून एक अत्यंत चांगली संकल्पना राबवत आहोत. त्यासाठी आपल्या सर्वांच्या सहकार्याची गरज आहे. ती संकल्पना म्हणजे बावीस एप्रिल जागतिक वसुंधरा दिवसाच्या पासून ते एक मे महाराष्ट्र दिन पर्यंत नऊ दिवस होतात. जसं आपण नवरात्र साजरं करतो, नऊ दिवस देवींच्या विविध रूपांची पूजा करतो, आराधना करतो, तसंच वसुंधरेची आराधना करण्यासाठी हे नऊ दिवस विविध कार्यक्रम आपण सर्वांनी राबवावे.
सांगली तसंच बीड जिल्ह्यातील विविध नेते, पदाधिकारी आणि त्यांचे सहकारी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती खासदार सुनील तटकरे यांनी माध्यमांना दिली आहे.
सांगली जिल्ह्यामध्ये मधील पंधरा वर्ष विधिमंडळामध्ये काम करणारे आणि माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक, पंधरा वर्ष विधिमंडळामध्ये आणि राज्यमंत्री म्हणून काम केलेले अजितराव घोरपडे, विलासजी जगताप, देशमुख असे असंख्य सहकारी, त्याचबरोबर ती बीडमधील रमेश आडसकर, त्यांचे असंख्य तीन बाजार समितीचे अध्यक्ष आणि ठाणे परिसरातील विविध राजकीय पक्षाचे प्रमुख नेते या सर्वांचा उद्या पक्षप्रवेश संध्याकाळी पाच वाजता राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा, कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल, मी स्वतः आहेच, आमच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी होणार आहे.
गेल्या काही दिवसांपासून चर्चेत असलेले संग्राम थोपटे यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चा सुरू होत्या. दोन दिवसांपूर्वी त्यांनी पत्रकार परिषद घेत ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची घोषणा केली. तत्पूर्वी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी देखील त्यांना काँग्रेस न सोडण्याचं आवाहन केलं होतं. पण अखेर आज मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. संग्राम थोपटे यांची काँग्रेसचे निष्ठावंत नेत्यांमध्ये ओळख होती, पण भाजप प्रवेशाच्या वेळी काँग्रेसनेच आपल्यावर ही वेळ आणली अशी टीका त्यांनी केली आहे. गेल्या आठवड्यात जैन समुदायाचे तीर्थंकर भगवान श्री पार्श्वनाथ प्रभूजी यांचे मुंबईतल्या विलेपार्ले येथील मंदिर अतिक्रमण विभागाद्वारे पाडण्यात आलं. यामुळे जैन समाजामध्ये संतापाची लाट निर्माण झाली आहे. यावर संतप्त झालेल्या जैन समुदायातर्फे पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर तीव्र निषेध करत धरणे आंदोलन करण्यात आलंय. यात हजारोंच्या संख्येने जैन समुदाय सहभागी झाला होता. यावेळी सकल जैन संघाचे अभय छाजेड यांच्याकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करून मंदिर बांधण्याची परवानगी द्या अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
जगह पर मोर्चे निकल रहे हैं और हमारे पूना में हमने ठिया आंदोलन किया. आज ठिया आंदोलन में हजारों हमारे जैन समाज के अनुयायी आए और उन्होंने अपना मनोगत व्यक्त किया, उन्होंने अपनी भावनाएं व्यक्त की कि हमारे साथ में जो भी बातें हो रही है वो बहुत गलत है. एक मंदिर टूटना तो तोड़ना एक बहुत गंदी बात है, गलत बात है. साथ ही साथ गए कई सालों से हम देख रहे हैं कि हमारे समाज के, हमारे जैन धर्म के जितने तीर्थ है, हमारे जो गुरु महाराज है, साधु साधु जो पैदल विहार करते हैं, पैदल चलते हैं, उनको रास्ते में कहीं ना कहीं अपघात होते हैं, उन पर हल्ले होते हैं, अचानक कोई भी आके उन पर अटैक करता है और ये बातें उनकी वजह से हम लोग बहुत क्रोधित हैं. और साथ ही साथ हमारे तीर्थों पे अतिक्रमण हो रहे हैं. ये क्या लगा है, ये इसके पीछे न जाने कौन से लोग हाथ ये काम कर रहे हैं, लेकिन ये बहुत गलत बात है, गंदी बात है. हमारी ये जो भावना है, ये भावनाएं हम हमारे भारत के पंतप्रधान तक पहुंचाना चाहते हैं कि हमारे समाज के साथ में, हमारे जैन धर्म के साथ में जो ये व्यवहार हो रहा है वो बहुत गलत है और ये गलत व्यवहार कहीं ना कहीं रुकना चाहिए. इसके लिए हमने आज यहाँ पर ये आंदोलन किया था. बस इतना ही कहना चाहता हूँ. धन्यवाद.
काही दिवसांपूर्वी पुण्यातील कसबा पेठेत एका मुस्लिम युवकाने तरुणीचा विनयभंग केल्याची घटना घडली होती. काही वेळातच या आरोपीला पोलिसांकडून अटक करण्यात आली असून त्याला बाल न्यायालयात हजर केलंय. या आरोपीवर कडक कारवाई व्हावी यासाठी बजरंग दलातर्फे फरासखाना पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलं. यावेळी हडपसर बजरंग दल प्रमुख गणेश शिंदे उपस्थित होते. शिवछत्रपतींच्या भूमीवर विनयभंगाच्या घटना वाढत असून अशा लोकांवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
आपल्या या छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पुण्यामध्ये अशा काही चुकीच्या पद्धतीने काही विकृती माणसं, काही विकृती मुसलमान या भागामध्ये फिरतात आहेत आणि आपल्या लेकीबाळींना ते चुकीच्या पद्धतीने स्पर्श करतात आहेत, त्यांना इकडे तिकडे हात लावतात आहेत, त्यांच्या त्यांची विडंबना करतात आहेत, त्यांचा विनयभंग करतात आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या भागातील पोलीस प्रशासन काय करते? आपल्या त्यासाठीच आम्ही या ठिकाणी प- फरासखाना पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलो आहे, विनंती करण्यासाठी आलो आहे की अशा ज्या काही विकृती माणसं या भागामध्ये फिरतात आहे अशांना वेळीच आळा घालावा, अन्यथा क-, त्यांच्यावर क-, कठोरात कठोर कारवाई करावी.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.
मला माहिती आहे थोडा वेळ लागतोय, पण इतक्या दिवसांच्या लपंडावानंतर मी आता वचन देते की मी तुमची साथ कधीच सोडणार नाही. सोशलवर तर सपशेल. तुमच्या फोनवर मी कायम तुमच्या सोबत असेल. आता मी तुम्हाला कधीच एकटं नाही सोडणार, प्रॉमिस.
ए, काय करता इथे?
अहो, स्वरंग मराठी नवे कार्यक्रम घेऊन परत येतेय.
काय म्हणतोस लेका?
हो मग आता आम्हीच नाही का लग्नाआधी कोर्टशिप करतोय.
अगदी तसंच स्वरंग मराठी टीव्हीवर यायच्या आधी आपलं मनोरंजन युट्यूब आणि सोशल मीडियावर करणार आहे.
बरोबर, चालू द्या तुमचं.
ओ अहो, चाललायत कुठे? आधी लाईक, शेअर, सबस्क्राईब तरी करा.
स्वरंग मराठी घेऊन येत आहे नवीन कार्यक्रमांची लयलूट. आता पहा कधीही, कुठेही आणि कितीही, तेही तुमच्या मोबाईलवर.
अरे मग बघताय काय? ज्यांनी केले नसेल त्यांनी लगेच स्वरंग मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील.
पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना पंतप्रधान नागरी सेवा उत्कृष्टता पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. केंद्र सरकारच्या बारा प्रमुख योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आणि नाशिक जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासातील उल्लेखनीय योगदानासाठी शर्मा यांना हा पुरस्कार देण्यात आला. सतराव्या नागरी सेवा दिनानिमित्त दिल्लीतल्या विज्ञान भवन येथे या पुरस्कार वितरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. करंडक मानपत्र आणि वीस लाख रुपये प्रोत्साहन निधी असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. या पुरस्काराचा निधी नाशिक जिल्ह्यातील लोककल्याणकारी प्रकल्प आणि योजनांच्या अंमलबजावणीसाठी उपयोगात आणण्यात येणार आहे.
नमस्कार, मेरा नाम है जलज शर्मा. मैं कलेक्टर नासिक महाराष्ट्र के तौर पर कार्यरत हूँ. नासिक महाराष्ट्र जो ज़िला है उसे दो हज़ार तेईस के लिए प्रधानमंत्री जी की तरफ से P M excellence in public administration का अवार्ड दिया गया है. नासिक महाराष्ट्र के सबसे बड़े ज़िलों में से एक है पॉपुलेशन में और उसी के साथ एरिया में. उसी के साथ वहाँ पर बहुत ही एक डाइवर्स तरह की पॉपुलेशन है. आधा ज़िला जो है वो आदिवासी बहुल ज़िले में माना जाता है और बाकी आधा ज़िला जो है वहाँ उसमें से भी कई जगह पर पानी की जो किल्लत है उसका सामना करना पड़ता है. होलिस्टिक डेवलपमेंट में जो केंद्र शासन की दस स्कीमें हैं उनके अंदर जब हमने पाया कि हम लोगों ने काफ़ी अच्छा काम किया, एक सैचुरेशन अप्रोच को जो हम कई सालों से महत्व दे रहे थे उस चीज़ को इस प्रोत्साहन के तौर पर नासिक को जो मिला है, ये प्रोत्साहन मिला, ये पुरस्कार मिला है, मुझे उससे पूरा यकीन है कि आने वाले समय में नासिक और नासिक की जनता उसी के साथ महाराष्ट्र के भी सभी ज़िले इससे बहुत प्रोत्साहित होंगे और आने वाले समय में इन सभी स्कीम्स को और आगे अगले तरीके से लोगों की ज़िंदगी बदलने में काम करने में मदद करेंगे.
बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातील जवळगाव येथील काही गायरानधारक शेतकऱ्यांच्या जमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मात्र या प्रकल्पामुळे त्यांच्या जमिनीवर अन्याय होत असल्याचा आरोप संबंधित शेतकऱ्यांनी केलाय. या निषेधार्थ एका शेतकऱ्यानं अंबाजोगाई येथील तहसीलदार कार्यालयासमोर मोबाईल टॉवरवर चढून तीव्र आंदोलन करत आत्महत्येचा इशारा दिलाय. प्रशासनाने शेतकऱ्याची समजूत काढून त्याला खाली उतरवलं आणि त्याला योग्य आश्वासन देण्यात आलंय. बीड जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीला रोखण्यासाठी आता एक पोलीस अधीक्षकावर भर न ठेवता बीडला स्वतंत्र पोलीस कमिशनरची गरज आहे, अशी ठाम भूमिका ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांनी मांडली आहे. एका महिन्यापूर्वी साक्षी कांबळे हिने आत्महत्या केली होती. तिच्या मृत्यू जबाबदार असलेल्या आरोपीवर अद्याप ठोस कारवाई झाली नसून या आरोपींवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. प्रशासनाच्या ढिसाळ कारभारावर त्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे.
साक्षी कांबळे पुन्हा घडता कामा नये यासाठी या चौकशी करणं काळाची गरज आहे. आरोपी नराधम, त्याच्यासोबतचे सहआरोपी, त्याची बहीण, ती सरकारी नोकरीतून सस्पेंड करून तिच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि बीड हे कायदा व सुव्यवस्था या ठिकाणी गंभीर झालेला आहे. महिला वकील मारहाण प्रकरण असेल, ढाबा चालक माजलगावचा निर्घृण त्याचा हत्याकांड झालं, मुलगा सुद्धा गंभीर स्वरूपात त्या ठिकाणी अखेरच्या घटका मोजतोय. बाबासाहेब आगेचं दिवसाढवळ्या हत्याकांड झालं आणि काल साक्षी कांबळेचं लग्न होतं, मामाच्या घरी जाऊन तिने स्वतःला जेवता ताटावरून उठून फाशी लावू लावून घेतली. एवढं भयंकर तिला ब्लॅकमेल केलं. या सगळ्या घटना बघता बीड हे एका एस पी कडून चालवणं अवघड आहे. बीडला विमानतळ येतंय, बीडला रेल्वे आलेली आहे, तेवढ्याच पद्धतीने बीडला कमिशनर ऑफिसची गरज आहे. त्याच्यामुळे ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे की बीड हा एका एस पी कडून सांभाळणं अवघड झालेलं आहे. तात्काळ बीडला कमिशनर ऑफिस झालं पाहिजे. शहरी भागासाठी बीड आयुक्त आणि ग्रामीण भागासाठी पोलीस अधीक्षक अशी जबाबदारी नोंदवल्याशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. के एस के महाविद्यालयासंदर्भात सखोल चौकशी करावी, आरोपीची जामीन रद्द करून पुन्हा त्या प्रकरणात सखोल चौकशी सुरू करावी आणि ज्या डीवायएसपी राठोडनी या कुटुंबाला त्या ठिकाणी अन्याय केला असा त्यांचा जो आरोप आहे त्याची चौकशी झाली पाहिजे आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. पालकमंत्री अजित पवार यांना आम्ही पुन्हा सांगतोय,
छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्यातील जरंडी रस्त्यावर भरधाव गाडीने दुचाकीवरून जाणाऱ्या एक व्यक्ती आणि दोन मुलींना उडवल्याची घटना समोर आली आहे. संध्याकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला. या घटनेत त्या व्यक्तीचा आणि त्याच्या एका सहा वर्षीय मुलीचा जागीच मृत्यू झाला. अपघात घडल्यानंतर वाहन चालक हा घटनास्थळावरून पसार झाला असून पुढील तपास सोयगाव पोलीस करतायत. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, ए जी सी स्पोर्ट्स. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी ए जी सी स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बीडच्या आष्टी तालुक्यातील कडा शहरात एका अडत व्यापाऱ्याच्या घरावर मध्यरात्रीच्या सुमारास दरोडा टाकण्यात आला. या चोरट्यांनी लाखो रुपयांचा ऐवज लंपास केलाय. दिलीप बलदोटा असं या व्यापाऱ्याचं नाव आहे. त्याचा बंगला कडा रेल्वे स्थानकाजवळ धामणगाव रस्त्यावर आहे. पहाटे दोनच्या सुमारास दहा ते बारा चोरटे त्याच्या बंगल्यात घुसले. घराचा लॉक तोडून चाकूचा धाक दाखवत त्यांनी लूट केली. घटनेदरम्यान होणाऱ्या आवाजामुळे शेजाऱ्यांनी त्वरित पोलिसांना सूचना दिली. पोलिसांची गाडी घटनास्थळी येताना दिसताच चोरटे घटनास्थळावरून पळून गेलेत. या प्रकरणी आष्टी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
घरामध्ये सात सहा सात जण बाहेर आणि सात जण आतमध्ये माझे घर फोडून आतमध्ये आले. त्या आतमध्ये आल्यानंतर माझ्या भावाच्या दिलीप शुकलाल बलदोटा ह्याच्या रूम मध्ये गेले. तिथं माझे भाऊ आणि माझ्या वहिनी त्या रूम मध्ये तिथं झोपलेले होत्या. त्यांना सात जणांनी आतमध्ये रूम मध्ये प्रवेश करून त्यांना लगेच उठवलं. माझा भाऊ भयभीत होऊन खडबडून जागा झाला आणि त्याला काही लक्षातच आलं नाही नेमकं काय आलं. तर त्यांनी त्यांच्या हातातले शस्त्र आणि ते दाखवून माझ्या भावाला हिंदीमध्ये त्यांनी सांगितलं की चुप बैठो, कुछ भी बोलना मत, चिल्लाएंगे तो मैं तुमको काट दूंगा. असं करून असा धाक दाखवून माझ्या घराच्या रूम मध्ये दोघ जणांनी दिली माझे भाऊ आणि माझ्या वहिनीला चाकू आणि सूर्याचा धाक दाखवून तिथं थांबवलं आणि बाकीच्या पाच जणांनी मिळून सगळे रूम मध्ये माझी सगळी कपाट ते सगळे उचकून त्याच्यामधलं सोनं, पैसे, माझ्या हातातलं म सोनं ते उचकू लागले.
जालना जिल्ह्यातील चौसष्ट पैकी तीन प्रकल्प कोरडे ठाक पडले असून चोवीस प्रकल्पात मृत पाणीसाठा शिल्लक आहे, तर इतर प्रकल्पात केवळ एकोणीस पूर्णांक सदतीस टक्केच उपयुक्त पाणीसाठा आहे. त्यामुळे प्रकल्पातील पाणी घटल्याने गावागावात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. पाणी टंचाईवर मात करण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून सव्वीस गावे आठ वाड्यांसाठी पन्नास टँकर सुरू करण्यात आलेत. त्यामुळे नागरिकांची आता पाण्यासाठी वणवण सुरू झाली आहे. हवामान बदलाचे होणारे दुष्परिणाम रोखण्यासाठी ग्रामपंचायतीने केलेल्या उल्लेखनीय कामगिरीची दखल घेत गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील डब्बा ग्रामपंचायतीला राष्ट्रीय पंचायत पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस अंतर्गत देशातून प्रथम पटकावलाय. ग्रामपंचायतीला एक कोटी रुपयांचं पारितोषिक मिळणार आहे. या पुरस्काराची घोषणा वीस एप्रिल रोजी शासनाद्वारे करण्यात आली. पृथ्वीवरील वाढत्या प्रदूषणामुळे तापमानात वाढ होते, याचा परिणाम मानवी शरीर आणि वनस्पती पिकांवर होतोय. हे थांबवायचं असेल तर आधी ग्रामपंचायतीने पुढाकार घेण्याची गरज आहे, असं सांगून घरोघरी सौर ऊर्जेचा वापर करणं, प्लास्टिक बंदी, फटाके बंदी अशा उपाययोजना करण्यात आल्या आहेत.
जो दोन हजार तेवीस आणि चोवीसचा जो राष्ट्रीय पंचायत अवॉर्ड होता त्यात पार्टिसिपेट केला आणि त्याच्यात तीन थीम होती आणि तीन थीममधून आम्ही कार्बन न्यूट्रलमध्ये जो स्पेशल पुरस्कार होता त्याच्यात पार्टिसिपेट केला. ते सतरा निकषावर आधारित होते आणि सतरा निकषमध्ये गावातील कार्बन न्यूट्रल कमी करण्यासाठी जे कामं आपण केले होते त्यावर आपली ही स्पर्धा आपण राबवला. जसा गावामध्ये जे कुटुंब आहेत वैयक्तिक, त्या कुटुंबामध्ये जास्तीत जास्त सोलरचा प्रचार करणे आणि त्यांना त्या सोलर वापरण्यामध्ये प्रोत्साहन करणे आणि जास्तीत जास्त सोलर बसविणे. दुसरा जसं सार्वजनिक इमारती इमारत आहे, सार्वजनिक इमारतीमध्ये माझ्या आमच्या गावात एकोणीस इमारतीमध्ये सोलरवर ते चालतात. आणि जसा ग्रामपंचायतसुद्धा सोलरवर चालते. परत आम्ही जसा इलेक्ट्रिक व्हायकलवर भर दिला. इलेक्ट्रिक व्हायकलवर भर देताना आमच्या लक्षात आला की जर आपल्या गावात इलेक्ट्रिक वाहन चार्जिंग स्टेशन जर असेल तर जास्तीत जास्त लोक त्याच्याकडे वळतील आणि म्हणून आम्ही इलेक्ट्रिक चार्जिंग सेंटर बसवला. तो सुद्धा आमचा सोलरवर आहे. म्हणजे जेणेकरून कार्बन कसा कमी करता येईल, ऊर्जेची बचत कशी करता येईल याच्यावर आम्ही ह्या याच्यामध्ये पंचायत अवॉर्डमध्ये जो कार्बन न्यूट्रल पुरस्कार होता तो भर होता.
या बातमीचा वेळ झाली आहे. या बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.